एक बाबांचा पाळणा आहे तुम्हाला म्हणून दाखवतो. तुम्ही फक्त जो बारे जो म्हणायचं महिला मंडळी हा सर्वांनी. सावरगावात आनंद झाला, पाटील तो बाजी कौतिक मातेला, भगवान बाबा पुत्र जन्मला, जवरी प्रकाश पडला जो बाळा रे जो, प्रकाश पडला जो बाळा रे जो. शेके अठराशे अठरा वर्षात, कृष्णा पंचमी श्रावण मासात, तिसरा सोमवार बाई धरीत, तिच्या उदरी अवतरले संत जो बाळा रे जो, तिच्या उदरी अवतरले संत जो बाळा रे जो. गुढिया तोरणे लावे ती द्वारी, मंगलवाद्यात वाजती टाळी, वाटी ते साखर पाना सुपारी, तेथे धावते नर या नारे जो बाळा रे जो, तेथे धावते नर या नारे जो बाळा रे जो. हेल घालिते त्या सुवासिनी, हळदी कुंकवाचे ताट घेऊनी, दाटी झाली सानप अंगणी, बाळ पाहते नेत्र भरणे जो बाळा रे जो, बाळ पाहते नेत्र भरणे जो बाळा रे जो. नाव घालते माता बाळाला, हिरवी साडी चोळी बाईला, वात्रिटी सुंट वडा सर्वाला, जैसा कुळ दीपक बाळ जन्मला जो बाळा रे जो, जैसा कुळ दीपक बाळ जन्मला जो बाळा रे जो. बाराव्या दिवशी बारस केली, दान धर्म आयर केले, जन्मभूमीसे भोजन दिले, आबाजी ऐसे नाव ठेविले जो बाळा रे जो, आबाजी नाव ठेविले जो बाळा रे जो. सोन्याची सरी बाळा घालिती, पायी पैंजण वाळे वाजती, करदोड आणि उदरे कहाते, रेशीम जैसे अंगी झळकते जो बाळा रे जो, रेशीम जैसे अंगी झळकते जो बाळा रे जो.
ब्रह्मचारी हा बाळ राहीना, बंकट स्वामीचा शिष्य होईना, प्राण्यांची हिंसा बंद करीना, दोन्ही कुळाचे जग उद्धरिना जो बाळा रे जो. दोन्ही कुळाचे जग उद्धरिना जो बाळा रे जो. बाळ घातले रंगीत पाळण्यात, चांदव्याला राघो चिमण्या नाचत, कौतिका माता पाळणा हालीत, ज्योतिष्य बाळाचे भविष्य सांगत जो बाळा रे जो. ज्योतिष्य बाळाचे भविष्य सांगत जो बाळा रे जो. शेडा लावून तुतारी वाजती, भालदार चोपदार संगे चालती, भगवान बाबा कीर्तन सांगती, कीर्तन ऐकता कान तृप्त होते जो बाळा रे जो. कीर्तन ऐकता कान तृप्त होते जो बाळा रे जो. राजयोगी हा बाळ होईना, भगवान गड नवा बांधीना, कीर्तीचा झेंडा अमर राहीना, कीर्तीचा झेंडा अमर राहीना जो बाळा रे जो. म्हणा अरे जो कीर्तीचा झेंडा. वा छान.